प्रताप सरनाईक हे सध्या ईडी कर्म ईडी ठिकाणी आता दाखल झालेले, त्यांची ईडी चौकशी थोड्याच वेळात सुरू होणार आहे आणि त्यासाठी प्रताप सरनाईक हे आता ईडीच्या ऑफिसमध्ये दाखल झालेले, त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा विहंग सरनाईक हे सुद्धा उपस्थित आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी ती म्हणजे प्रताप सरनाईक यांची थोड्याच वेळात आता चौकशी सुरू होणार आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोलटकर. देवेंद्र, प्रताप सरनाईक आणि विहंग सरनाईक आता ईडी कार्यालयात पोहोचलेले आहेत, सध्याच्या अपडेट्स.
शैलिका, आज शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक आणि त्यांचा मुलगा विहंग सरनाईक ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी हजर होणार होते. तुर्तास प्रताप सरनाईक ईडीच्या कार्यालयात हजर झालेले आहेत आणि त्यांची या ठिकाणी आता चौकशी केली जाणार आहे. गेल्या काही दिवसापासून आपल्याला माहिती आहे की ईडी जी आहे ती प्रताप सरनाईक यांची चौकशी करते. त्यांच्या ज्या विविध मालमत्ता आहेत त्या ठिकाणी ईडीने छापा देखील टाकला होता आणि चौकशी सत्र जे आहे ते गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. मात्र पहिल्यांदा प्रताप पहिल्यांदाच प्रताप सरनाईक जे आहेत ते ईडीच्या कार्यालयात हजर झाले आहेत आणि त्यांची या सगळ्या एकूणच प्रकरणावरती ईडीकडून चौकशी केली जाणार आहे.
देवेंद्र, आपल्याला माहितीच असेल यापूर्वी सुद्धा प्रताप सरनाईक हे हजर राहिले नव्हते, मात्र आज ते हजर राहत आहेत. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स.
यापूर्वी त्यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आला होता, मात्र ते हजर राहिले नव्हते आणि आज ते हजर राहिलेले आहेत. त्यांनी स्वतः माहिती दिली होती की ते आज ईडीच्या कार्यालयामध्ये सकाळी अकरा वाजता पोहोचतील. त्यांचा मुलगाही त्यांच्या सोबत असेल, मात्र तुर्तास तरी त्यांचा मुलगा त्यांच्या सोबत नाहीये. प्रताप सरनाईक जे आहेत ते नुकतेच या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि एकूणच या सगळ्या प्रकरणावरती ईडीकडून त्यांची चौकशी केली जाणार आहे.
देवेंद्र, कोर्टाने प्रताप सरनाईक यांच्यावरती सध्या कोणतीही कारवाई करण्यास मनाई केलेली आहे, ईडीला ईडीला तसे आदेश देण्यात आलेले आहेत, या संदर्भातले अपडेट्स.
नक्कीच कोर्टाकडून त्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. त्याच्या पद्धतीचे आदेश जे आहेत ते कोर्टाकडून देण्यात आलेले आहेत, ते ईडी समोर त्यांनी त्यांच्याकडून आधीच मांडण्यात आलेले आहेत. कोर्टाने त्यांच्यावरती कारवाई केली जाऊ नये, अटक केली जाऊ नये अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या ईडीला केलेल्या आहेत. त्यामुळे आज प्रताप सरनाईक यांची या ठिकाणी चौकशी केली जाईल आणि चौकशीमध्ये विविध जे बाजू आहेत, विविध जे कंगोरे आहेत ते तपासले जातील आणि त्याचसोबत प्रताप सरनाईक यांचं या सगळ्यावरती काय स्पष्टीकरण आहे याची देखील ईडीकडून माहिती घेतली जाईल.
नक्कीच आता या संदर्भातील अधिक अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी देवेंद्र.
Zee चोवीस तास.